नमस्कार कुर्डुवाडी शहरातील नागरिकांनो, आज कुर्डुवाडी शहरामध्ये साक्षरतेचं प्रमाण खूप मोठं आहे आणि आज सोशल मीडिया हे जे माध्यम आहे, ते सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण आपल्या वार्डामध्ये, आपल्या प्रभागामध्ये, आपल्या शहरामध्ये असलेल्या ज्या काही समस्या असतात, तर त्या समस्या ज्यावेळेस आपण नगर परिषद कर्मचाऱ्यांकडे, अधिकाऱ्याकडे येऊन व्यक्त करतो, त्यांना त्या संदर्भातले अर्ज निवेदनं देतो आणि हे समस्याविषयी ज्यावेळेस आपण तक्रारी दाखल करतो, त्यावर जर ह्यांनी या नगरपालिका प्रशासनाकडून किंवा संबंधित प्रशासनाकडून जर दखल घेऊन उचित कारवाई केली जात नसेल, तर सर्वसामान्य माणूस त्याचा राग सोशल मीडियाच्या माध्यमातून, पोस्टच्या माध्यमातून व्यक्त करत असतो. अशीच घटना आपल्या कुर्डुवाडी शहरामध्ये घडले. निलेश गवळे जे माझे सहकारी मित्र आहेत, त्यांनी त्यांच्या घरामध्ये अक्षरशः पाण्याचं, पावसाचं घाण पाणी घरामध्ये घुसतंय, त्याच्या संदर्भात पोस्ट टाकले असता आपली कुर्डुवाडी ग्रुपचे निर्माते बालाजी लुक्कड भाऊ यांनी त्या पोस्टवरती प्रतिक्रिया थोड्या वेगळ्या पद्धतीने दिली. त्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून त्यांनी नगरपालिका प्रशासनाच्या विरोधातला संताप व्यक्त केला होता आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा जो काय आपल्या कायद्याचा जो अविभाज्य भाग आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काय आहे, तर आपल्या नागरी जीवन जगत असताना ज्या काही समस्या असतात किंवा जी काही संकट येत असतात, राज्यकर्त्याची जी काही ध्येयधोरणं असतात, त्या ध्येयधोरणांच्या, चुकीच्या ध्येयधोरणाच्या बाबतीत ज्यावेळेस आपण आवाज उठवतो, तर तो आवाज उठवण्याचा जो मुख्य अधिकार आहे, तो अधिकार म्हणजे विचार स्वातंत्र्य, आचार स्वातंत्र्य आणि ह्या समस्येबाबतीत जो काय आपण काय बोलतो, तर त्या स्वातंत्र्याचा हा भाग आहे. तर त्या भागाचा यांनी वापर करून संबंधित घटनेबाबत तीव्र प्रतिक्रिया दिलेली आहे. तर एखाद्या चुकीच्या घटनेबाबत तीव्र प्रतिक्रिया सोशल मीडियामध्ये देणं हा काही गुन्हा होत नाही. 353 या कलमाची व्याप्ती खूप मोठी आहे, ते आता BNSमध्ये वेगळ्या पद्धतीने नोंदवलं गेलेलं आहे. तर सरकारी कामामध्ये कशा प्रकारे अडथळा आणला गेला याचा मुख्याधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण द्यावं. जर एखाद्या सोशल मीडिया ग्रुपमध्ये जर एखाद्या चुकीच्या कामाविषयी जर तुमच्याविषयी निषेध व्यक्त केला असेल आणि तो निषेध व्यक्त केल्यानंतर त्याच्यावर तुम्ही 353 गुन्हे दाखल करण्याची जर धमकी देत असाल, तर हे कधीही सहन केलं जाणार नाही. कुर्डुवाडी शहरातील जनता आज या ठिकाणी रस्त्यावर उतरलेली आहे. जर मुख्याधिकारी साहेब, आपण एवढे उच्च शिक्षित आहात, आपल्याला कायदा समजतो, एवढं सगळं असताना अभिव्यक्ती स्वातंत्र्याची व्याख्या तुम्हाला समजते, मग असं असताना जर तुम्ही बालाजी लुक्कडसारख्या सर्वसामान्य व्यापाऱ्याला जर त्यांना ऑफिसमध्ये बोलवून दमदाटीची भाषा करत असाल, गुन्हे दाखल करायची भाषा करत असाल, तर याची कधीही कुर्डुवाडीकर निंदा करतील, याची आपण दखल घ्यावी. आपण आपलं काम प्रामाणिकपणे करावं, एवढीच बालाजी लुक्कड आणि त्यांच्या सहकार्याची ग्रुपमध्ये असलेल्या कोणत्याही व्यक्तीची अपेक्षा असते. त्या अपेक्षेवरती तुम्ही खरे उतरत नाहीच आणि तुमच्याविषयी जर टीका केली तर तुम्हाला ते झोंबतं, हे खरोखर अतिशय अनुचित आहे. आपल्याला कधीही फोन लावू द्या, 11-12 वाजेपर्यंत आपला 12 जरी वाजल्या तरी आपला फोन बंद असतो. मग कुर्डूवाडी शहरातील नागरिकांनी तुमच्याकडे तक्रारी देऊन जर तुम्ही दखल घेत नसाल आणि सोशल मीडियामध्ये त्याची प्रतिक्रिया दिली असेल आणि त्या एखादा सर्वसाधारण माणूस आहे म्हणून त्याला जर बोलवून घेऊन तुम्ही दडपशाहीची, धमकीची, पोलीस प्रशासनामार्फत कारवाई करण्याची भाषा वापरत असाल तर हे चुकीचं आहे, हे निंदनीय आहे. आपण झाल्या प्रकाराबाबत जाहीर माफी मागावी एवढं मी तुम्हाला आवाहन करतो, विनंती करतो. आपण जर या 2 दिवसामध्ये जर माफी मागितली नाही तर कुर्डूवाडी शहरातील प्रत्येक अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पुरस्कर्ता असणारा व्यक्ती रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि बालाजी बावणे जो जो काही गुन्हा केला असं तुमचं म्हणणं आहे, एखाद्या समस्येविषयी प्रतिक्रिया देणं जर हा गुन्हा असेल तर तो गुन्हा कुर्डूवाडीतला प्रत्येक नागरिक हजारो वेळा करेल आणि त्याची जे काही शिक्षा शिक्षा प्रशासनाला द्यायची असेल ती प्रशासनाने द्यावी, एवढी मी तुम्हाला असं तुम्हाला मी चॅलेंज करतो. तुम्हाला तुमच्या प्रशासनाच्या कायद्याच्या ह्याच्यामध्ये जे काय बसेल ते तुम्ही करा. बालाजी बावणे जो काय गुन्हा केलेला आहे तो कुर्डूवाडीतला नागरिक पुन्हा पुन्हा करेल एवढं सांगतो. आणि 2च दिवसात तुम्ही या झाल्या प्रकरणामध्ये जाहीर माफी मागावी असं मी तुम्हाला विनंती करतो, आवाहन करतो. जास्त काही बोलत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.